विश्वास नाना देवकाते पाटील, मदन नाना देवकाते पाटील, बाळासाहेब बंडगर, आमचे <clears throat> कटके साहेब बलराम कटके, आणि ज्यांनी अवघा महाराष्ट्र काल हादरवून टाकला, ज्यांच्या त्यागानं, ज्यांच्या प्रामाणिकपणानं या महाराष्ट्रातल्या सगळ्या माणसाचे पाय जालन्याकडे वळले, त्याचे प्राणपणानं समाजासाठी लढणारे आमचे दीपक भाऊ बोराडे आणि आपण इथे सगळे सगळे जमलेले मान्यवर मित्रांनो, अनेक जणांनी अनेक लढाया केल्या. बी के कोकरे पासून आज दीपक भाऊ पर्यंत अनेकांनी प्राण यामध्ये ओतले, पण या राज्यकर्त्यांनी दाद लागू दिली नाही. या समाजाची ही दुरावस्था राजकारणापासून पाक मोलमजुरीपर्यंतच्या सगळ्याच लोकांना गेली पन्नास वर्ष या अनारक्षणामुळं ही दुर्दशा झाली. परंतु अनेक वेळा आपण हरल्यानंतर जिंकण्याचाही एक फॉर्म्युला असू शकतो आणि ती आशा उभ्या महाराष्ट्राला दीपक भाऊमुळे लागलेले आहे. कारण पुन्हा असणारा कार्यकर्ता हा प्रामाणिक असावा लागतो, त्याचा अंतरंग समाजासाठी पिळवटून निघावं लागतं. ज्या वेळेला उपोषण करत असतो त्यावेळेला अंगामधला रोवा रोवा हा प्रत्येक सेकंदाला नव्हे मिली सेकंदाला आतून काटे बोचल्यासारखा बोचत असतो. उपोषण मित्रांनो साधी सोपी गोष्ट नाही. पूर्ण आयुष्याचं अनेक शरीरामधले जे अवयव आहेत हे अवयव निकामी होण्याचं हे हत्यार आहे. त्यांना अनेक वेळा वाटत होतं की त्यांनी माझ्याकडे सुद्धा समाजामधल्या या व्यथा मांडण्या किंवा या आरक्षणासाठी पंढरपूरलाही प्राणपणानं उपोषण केलं.
पण सरकारनं दाद दिली नाही. अनेक ठिकाणी अनेक मार्गानं अखेरचा लढा आम्ही घेऊन आलो होतो. त्यावेळी जाफराबादला जवळजवळ पाच हजार माझ्या माय माऊल्या आणि तेवढीच समाज बांधवांची संख्या त्या ठिकाणी उपस्थित होती. एक जिद्दीनं, चळवळीनं, मनापासून, हृदयापासून या समाजाला किंवा या समाजावरती होणारा हा अन्याय थांबला पाहिजे, याला एक प्रक्रियेमध्ये येता आलं पाहिजे. आणि खरोखर महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये कधी एवढा मोठा मोर्चा होईल का नाही हे मी मी तर माझ्या डोळ्याने कधी पाहिलं नाही. आम्ही पश्चिम महाराष्ट्रातली मंडळी असल्यामुळं आमच्याकडून त्या ताकदीनं तुमच्या ह्याच्यामध्ये उतरता आलं नाही. पण येणाऱ्या एक तारखेला सोमवारी मात्र पश्चिम महाराष्ट्रामधलं चाक त्या ठिकाणी फिरायचं, कुठल्याही वाहनाचं मोटरसायकलीपासून मोठ्या गाडीपर्यंत सगळा चक्का जाम होईल अशा पद्धतीचं आंदोलन त्या ठिकाणी करू. दीपक भाऊनी ही लावलेली प्राणाची बाजी ही वाया जाता कामा नये. गेल्या अनेक वेळेला राज्यकर्त्यांना वाटत होतं की आपण वेगवेगळ्या मार्गानं वेगवेगळ्या पद्धतीनं निवडणुका जिंकू, त्यामुळं कुठल्या समाजाकडे लक्ष द्यायला किंवा त्याचा प्रश्न नाही सोडवला तरी सुद्धा लाखाच्या फरकानं शंभर शंभर आमदार आम्ही निवडून कसे आणतो. हे महाराष्ट्राला पडलेलं कोडं होतं, कुठल्या समाजाचा प्रश्न सोडवायचा नाही आणि राज्यातल्या शंभर पेक्षा अधिक आमदार लाखाच्या फरकाने निवडून येतात. हे काय गणित आहे, काय इंगित आहे? तर मित्रांनो, जगामध्ये सगळं तंत्रज्ञान असतं. शेवटी मी एवढंच सांगेन की राज्यकर्त्यांना ही योग्य संधी आहे आणि विरोधी पक्षनेते सुद्धा उद्धवजी ठाकरे असतील, सुप्रियाताई असतील, बाकी मंडळी असतील, यांना सुद्धा मी आवाहन करतो की तुम्ही तातडीनं या ठिकाणी या आणि हा समाजाचा आक्रोश जरी तुम्ही सगळी मीडिया दाबली असेल, अनेक ठिकाणी दाबली, बिहारमध्ये दाबली, अनेक ठिकाणी दाबलेले आहे, पण सोशल मीडियाच्या माध्यमातून सुद्धा कोट्यावधी घरात भारताच्या प्रत्येक नागरिकाच्या <clears throat> मोबाईलमध्ये हे चित्र आहे. हा कुठल्या समाजाचा आक्रोश आहे. लढाईला वळण देऊ. दीपक भाऊ, तुम्ही एकटे नाहीत. नक्कीच आम्ही ज्या ताकदीनं घ्यायला पाहिजे होतं त्या ताकदीनं आम्ही घेतलं नाही, पण आता मात्र कमी पडणार नाही. तुमच्या पाठीमागं आम्ही पक्षीय मंडळी आहे, तुम्हाला कुठल्या पक्षाचं लेबल नाही, पण लढाई करणं तुमच्या रक्तात आहे. प्राणपणानं लढणारा आणि प्रामाणिकपणानं झुंजणार झुंजणारा असा नेता समाजाला कधी ना कधीतरी सापडत असतो आणि तो तुमच्या रूपाने सापडलेला आहे. समाज हे कधीही विसरणार नाही आणि त्यामुळं तुमच्या पाठीमागे ताकदीनं उभं राहू. बाकी सगळ्या अडचणी तर दूर करूच करू, पण हे आरक्षण राज्यकर्त्याकडून घेतल्याशिवाय आता आपण थांबायचं नाही. मी तुमचा मोठा भाऊ म्हणा किंवा बरोबरीचा भाऊ म्हणा, नक्की आपण सगळे मिळून या गोरगरीब समाजाचं जे रानावनामध्ये भटकंती करतायत, मेंढ्या पाळतायत, दऱ्याखोरामध्ये, दुष्काळामध्ये, यांना प्रतिष्ठा नाही, यांच्याकडे अर्थकारण नाही, यांच्याकडे सामाजिक क्षमता नाही, यांच्याकडे कोणत्याही प्रकारची ताकद नाही, फक्त संख्या. आणि या संख्येच्या जोरावरती दीपक भाऊ नक्की लढू आणि जिंकू सुद्धा. बरं, आज खरोखर आमच्या पश्चिम महाराष्ट्रातले विश्वास नाना, आमचे मदन नाना, सगळी मंडळी आली. बंडकर साहेब, बरं वाटलं बाळासाहेब ही सगळी मंडळी, बळीराम कटके साहेब, तुम्ही निश्चितपणानं या कार्यक्रम म्हणजे जेवढं म्हणून आपल्याला करता येईल, पण दीपक भाऊच्या शरीराची काळजी घेऊन करा. जे करायचं आहे नक्की महाराष्ट्राला हे चित्र तुम्ही दाखवलेलं आहे आणि हा लढा वाया जाणार नाही एवढा मात्र मी ठामपणानं सांगतो. त्याला आकार देऊ, त्याला त्या ताकदीनं नेऊ, पुढे जाऊ आणि नक्कीच ही याचा शेवट करू, अशा पद्धतीची लढाई करू, एवढं या ठिकाणी अगदी हृदयापासून मनापासून सांगतो. दीपक भाऊ, तुम्ही ज्या यातना संस्था आहे किंवा तुमच्या मनाची जी भयानक अशी अवस्था आहे ही नक्कीच बघू वाटत नाही, कुणालाही त्याचं हृदय पिळवटून गेल्याशिवाय राहत नाही. परंतु हे तुमचं केलेला त्याग ही आम्ही वाया जाऊ देणार नाही, एवढं मात्र नक्की सांगतो. काल आम्हाला येता आलं नाही, परंतु आज आम्ही ठरवलं सगळ्या मंडळींनी की यायचं. आम्ही दोन दिवसामध्ये बैठक घेतो आणि एक तारखेला महाराष्ट्रातल्या बावनच्या बावन्न तालुक्यामध्ये कशा पद्धतीनं नियोजन लावता येईल, फोन संपर्क बैठक या पद्धतीनं नक्कीच जी ताकद सगळ्या अंगानं लावता येईल ती त्या ठिकाणी लावू. आणि या ठिकाणी तुम्ही काल केलेली ही लढाई ही महाराष्ट्राच्या आठवणीत राहील हे मी नक्की सांगतो. आणि यातून कोणालाही बाहेर पडायचं असेल तर आरक्षणाशिवाय पडता येणार नाही, अशा पद्धतीचा लढा तुम्ही उभा केलेला आहे. याही पुढच्या काळामध्ये आम्ही तुमच्या सोबतीला असू, थोडं अंतरानं असू, पण नक्कीच तुमच्या पाठीमागं असू. दीपक भाऊ तुम्ही एकटे नाही, आपण सगळे मिळून लढू हे अभिवाचन देतो आणि या ठिकाणी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.